संताने सरिता संताने सरिता केलो तैशा परी संताने सरिता संताने सरिता केलो तैशा परी संताने सरिता चंदनानी बोरी व्यापोरी चंदनानी बोरी व्यापोरी गुणदोष याचे आ गुणदोष याचे आ न विचारी काय आ गुणदोष याचे ठाव दिला पाय आपोनी ठाव दिला पाय आपुलिया गुणदोष याचे आय गुणदोष याचे आ न विचारी काय आ गुणदोष याचे. आता इथनं उचलायचं. तवदिला पाये अपुरिया तवदिला पाये. जरा थोडासा जास्त आलाप घेता आला तुम्हाला की लक्षात ठेवा की तुमची ठाईची चाल झाली. राग नंद आहे आणि नंद रागामध्ये हे मी तुम्हाला आता ठाईची चाल म्हणून दाखवली. पहा, प्रॅक्टिस जर केली चांगली. आता नंद रागाविषयी सांगायचं म्हटलं तर याच्यासारखे बरेच दोन तीन समान राग आहे. तिलक कामोद आहे, लक्षात ठेवा, हमीर आहे, म्हणजे सेम, अगदी काही सुद्धा त्यांच्यामध्ये फरक नाहीये. केदार राग आहे, परंतु हमीर, केदार, तिलक कामोद हे जे राग आहेत त्याची ठेवण आणि या रागाची ठेवण ही फार वेगळी, लक्षात ठेवा. हा, फार तर मी चरणाला तुका म्हणे आले समर्थांचे मन हे वेगळी चाल म्हणून दाखवतो किंवा त्याच चालीमध्ये फक्त धुमाळी ठेक्यामध्ये, म्हणजे ठाई न म्हणता तीच चाल. म्हणजे माझं पहा, एका दगडामध्ये दोन पक्षी मारायचं काम चालू. म्हणजे काय करतोय मी, चरणापर्यंत ठाईची चाल शिकवतो. हा चॅनलच त्यासाठी. ठाईच्या चाल, ठुमरी चाल, धुमाळी ठेका हा हे शिकण्यासाठी हा चॅनल आहे. तर नंद रागामध्ये हा स्वर मेन मुद्दा म्हणजे कुठला वर्जित नाही. काय तुम्हाला म्हणजे वाजवून दाखवतो मी. नी सा ग रे ग नाही, सा ग नी सा ग रे सा, उलट यायचं लक्षात ठेवा.
रे उलट येताना तुम्ही घेऊ शकता. नि सा ग रे म ध प, किंवा हेच ग म प ध नि नि प ध प सा. ठेवण आहे प्रत्येक रागाची. तसा हा नंद राग आहे. याला दोन्हीही मध्यम हे वापरले जातात. पहा, हाही वापरला जातो, मात्र आरोहमध्ये तीव्र मध्यमचा वापर नाही करायचा. हे पहा, असं असं आहे, म्हणजे थोडा थोडा फरक आहे, लक्षात ठेवा. हा फरक तुम्ही न जाणता आपला मी जशा पद्धतीनं म्हणतोय तशा पद्धतीनं जरी तुम्ही प्रॅक्टिस केली तरी हा राग तुमचा परफेक्ट होऊन ही ठाईची चाल कुठेही तुम्हाला कीर्तनामध्ये जे नवीन गाणारे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही पुढेही म्हणू शकता, मागेही गाऊ शकता. म्हणजे ठाई चाल म्हणण्याचा बऱ्याच नवीन मुलांचा एखादा दुसराच मुलगा पुढे येतोय आणि त्यांच्याच चाली चालू आहे, का तुम्ही येऊ शकत नाही पुढे? तुम्ही या ना पुढे, तुम्ही प्रॅक्टिस करा, लक्षात ठेवा. ऐका, मी आता पुढं चरणाला धुमाळी ठेक्यामध्ये आपलं म्हणजे दोन्ही तुमच्या परफेक्ट व्हावे. ऐका, तुका म्हणे आले समर्थांचे मना, आ तुका म्हणे आले समर्थांचे मना, आ तुका म्हणे आले समर्थांचे मना, मना तुका म्हणे आले समर्थांचे मना, जरी होय राणा रंकाचा, जरी होय राणा रंकाचा, जरी होय राणा रंकाचा, जरी होय राणा रंकचा. आता इथं तुम्ही मिक्सअप करू शकता, तिलक कामोद वापरू शकता, केदार वापरू शकता, हमीर वापरू शकता, पण मुख्य जो ताल आहे तो तोच ताल ठेवायचा, नंदच ठेवायचा. गुण दोष याच न विचारी काय, गुण दोष याचे न विचारी काय काय गुण दोष याचे न विचारी काय ठाव दिला पाय आपुलिया ठाव दिला पाय आपुलिया ठाव दिला पाय आपुलिया गुण दोष याचे न विचारी काय आ गुण दोष याचे न विचारी काय. म्हणजे लक्षात आलं असावं, व्हिडिओ एकच काढतोय मी आणि त्या रागामधली ठाईची चाल बी शिकवतोय आणि धुमाळीमध्ये बी शिकवतो शिकवतो म्हणजे भजनी ठेक्यामध्ये शिकवतो. येते का लक्षात तुमच्या? म्हणजे दोन्हीचीही तुमची व्यवस्थितरित्या प्रॅक्टिस होऊन तुम्ही परफेक्ट व्हाल. फक्त व्हिडिओ चॅनलला लाईक करणं, सबस्क्राईब करणं आणि शेअर करणं हे विसरू नका. तुम्हाला काय पाहिजे सर्वस्वी मी देण्याचा प्रयत्न करतोय. आलं का लक्षात? कोणी अमक्याने अमकं करा तमकं करा अजिबात नाही, त्यांच्या मतावर अवलंबून नाही. मी कमेंट्स सगळ्या ऑफ केले, ध्यानात आलं. मला कोणाची स्तुती प्रिय नाही ना कोण काय बोलतंय ह्याच्याशी देणं घेणं नाही. मला जे येतोय ते मी व्हिडिओवर अपलोड करण्याचा प्रयत्न करतोय की जे प्रत्येक जीवाला व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, लक्षात ठेवा. त्या मताशी तुम्ही सहमत असावंच असं नाही. ज्याला आवडतं त्यांनी आवर्जून सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, कारण पुढची चाल या वेळेला मी अपलोड करणार, त्या वेळेला पहिल्यांदा माहिती त्याची तुमच्याकडे. ओके, झालेली सेवा तुम्हा सर्व संत जनांच्या, वारकरी जनांच्या, भगवंताच्या चरणी अर्पण करतो, माझ्या गुरूंच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.